shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं म्हटलं जातं. यंदा अपरा एकादशी रविवारी म्हणजे 2 जून रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने, त्याचबरोबर व्रत केल्याने आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या भीतींपासून, त्याचबरोबर भूतप्रेत बाधांपासून मुक्ती मिळते. यासोबतच या दिवशी व्रत केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्याची आपल्याला प्राप्ती होते. अपरा एकादशी रविवारी 2 जून रोजी पहाटे 5:04 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 जून रोजी पहाटे 2:41 समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार अपरा एकादशीचं व्रत हे 2 जून रोजी साजरं केलं जाणार आहे. अपरा एकादशीला आयुष्यमान योग जुळून आला आहे. या शुभ योगामध्ये उपवास केल्याने, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने आपल्याला केलेले सेवेचं अनंतपटीने फळ हे प्राप्त होणार आहे. अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दुःख, सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडनं घडलेल्या वाईट कर्मांपासून, पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात किंवा आपल्याकडनं कळत नकळत काही वाईट कर्मही घडलेली असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात. आणि अशा विशेष स्थितीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्याला अपरा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल हे टाकायचं. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे प्राप्त होत असतं.
स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला लगेचच देवपूजाही करायची. देवपूजा करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला तो अग्नीच्या साक्षीने करायचा. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपायसुद्धा करायचा आहे.
असतो.
ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. हा दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालणार आहे, मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे, पण मी आवर्जून सांगेन जर तुम्ही कणकेपासून दिवा तयार करू शकले तर आवर्जून तोच दिवा तयार करा, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. आता कणकेपासून आपल्याला कणकेला घट्ट मळायचं आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला 9 वाती घ्यायच्या आहेत आणि त्या 9 वातींना एकत्र करायचं आणि ह्या 9 वातींची एक वात आपल्याला तयार करायची आणि अशी ही वात आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून गाईचं तूपच वापरायचं, शुद्ध गाईचं तूप आपल्याला ह्या उपायाकरता वापरायचं आहे, कारण हा उपाय आपण इच्छापूर्ती करता करतोय, लक्ष्मी प्राप्ती करता करतोय आणि जे पण उपाय इच्छापूर्ती करता किंवा लक्ष्मी प्राप्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव नाही आहे तुमच्याकडे गाईचं तूप, तर मग काय करा, जे पण पूजेला तुम्ही तेल वापरता ते घाला आणि त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची. अशा रीतीने तुम्ही दोन्ही पद्धतीने दिवा हा तयार करू शकता. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर हा जो तयार केलेला दिवा आहे तो ठेवायचा आणि तो प्रज्वलित करायचा आणि ही प्लेट उचलायची आणि आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आता ह्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, एक फूलसुद्धा अर्पण करायचं. त्यानंतर देवघरामध्येच आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्रीहरी स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. अतिशय उच्च कोटीच्या ह्या तिन्ही सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी फारच लवकर प्रसन्न होतात. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते.
प्रयत्न करून हा जो दिवा आपण तयार केला ह्याच्यामध्ये एवढं तेल किंवा तूप टाका की जेणेकरून हा दिवा अखंड दिवसभर प्रज्वलित राहील. काही कारणास्तव हा दिवा शांत झाला तर संध्याकाळी पुन्हा तो प्रज्वलित करा. दुसऱ्या दिवशी काय करायचं, तुम्हाला ह्या दिव्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि जर तुम्ही हा दिवा इतर कोणत्या धातूचा घेतला असेल तर तो धुवून स्वच्छ करून पुन्हा तुम्ही कामाला घेऊ शकतात. पण जर हा दिवा तुम्ही कणकेपासून तयार केलेला असेल तर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी किंवा किडे मुंगे तो दिवा खाऊन टाकतील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अपरा एकादशीच्या दिवशी करायचा. नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कठीणातील कठीण इच्छा साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.